जानेवारी दोन हजार सव्वीस मध्येच थकीत असलेल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची शक्यता आहे. परंतु हे थकीत नेमके कोण आणि या थकीतांना मिळणार तर रेग्युलर वाल्यांचं नेमकं काय, नियमित कर्जमाफीचं काय, याविषयी थोडक्यात आणि सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल, थकीत म्हणजे आत्ताचे थकीत काय, तर हे थकीत कधीपासूनचे आहेत, तर हे दोन हजार बारा तेरा पासून जे थकीत आहेत, म्हणजे जवळपास दोन हजार नऊ मध्ये शरद पवार केंद्रीय कृषी मंत्री होते, युपीएचं सरकार होतं, त्यावेळी जी karjmafi झाली होती सत्तर एकाहत्तर हजार कोटीची, त्याच्यानंतर जे थकीत झाले होते आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना आणली होती, devendra fadanvis मुख्यमंत्री होते दोन हजार सतरा मध्ये, त्या कर्जमाफीमध्ये काही शेतकऱ्यांना सर्टिफिकेट देण्यात आले होते. ते सर्टिफिकेट दिल्यानंतर म्हणजे मुख्यमंत्र्यांनी प्रमाणपत्र दिले की या शेतकऱ्यांची karjmafi झाली, परंतु प्रत्यक्षामध्ये यादीमध्ये नाव आहे पण प्रत्यक्षामध्ये त्या शेतकऱ्यांची कर्जमाफीच झाली नाही. मग त्या शेतकऱ्यांनी सरकारी जे अधिकारी आहेत, सहकार विभाग आहे, यांच्याशी संपर्क केला, मुख्यमंत्री पालकमंत्र्यांच्या कानावर विषय टाकला, परंतु तरी सुद्धा सरकारनं इग्नोर केलं. दोन हजार एकोणीस मध्ये महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना उद्धव ठाकरे सरकारच्या काळामध्ये आली, दोन लाखापर्यंतचं कर्ज माफ करण्यात आलं, त्याच्यामध्ये सुद्धा अनेक शेतकऱ्यांचं नाव यादीमध्ये आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही. मग हे जे दोन हजार सतराच्या कर्जमाफीतले शेतकरी जे पात्र आहेत परंतु आर्थिक लाभ मिळाला नाही, दोन हजार एकोणीसचे पात्र आहेत पण आर्थिक लाभ मिळाला नाही, तर असे शेतकरी हे गेले कोर्टात. मग कोर्टात गेल्यानंतर कोर्टाने दिले आदेश, ते आदेश दिले राज्य सरकारला, परंतु कोर्टाने राज्य सरकारला आदेश दिल्यानंतर सुद्धा काही महिने उलटलेले आहेत तरी सुद्धा सरकार भानावर यायला तयारच नाहीयेत. म्हणजे लोकमान्य टिळकांच्या भाषेमध्ये या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का, असा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो आहे. तर आता ते जे थकीत होते त्यांच्यासाठी जी काही पैशाची तरतूद करण्यात आली होती तर त्याची जुळवाजुळव आता चाललेली आहे आणि त्या लोकांना जानेवारी एकतीसच्या आत karjmafi देणं गरजेचं आहे आणि त्या संदर्भातल्या हालचाली सुरू आहेत. तर त्या लोकांना जे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना, devendra fadanvis मुख्यमंत्री असताना ज्या दोन कर्जमुक्तीच्या योजना झाल्या त्याच्यामध्ये जे पात्र होते मात्र त्यांना लाभ मिळाला नाही, असे जे शेतकरी आहेत जे कोर्टामध्ये गेले, नंतर कोर्टाने आदेश दिला, त्या लोकांची जानेवारी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आत karjmafi होऊ शकते किंवा सरकार असाही निर्णय घेऊ शकते किंवा दोन हजार सव्वीस जून च्या आत आपल्याला जी karjmafi करायची त्याच्यामध्येच मग या शेतकऱ्यांना सुद्धा इन्क्लूड करायचं, या दोन्हीपैकी एक गोष्ट होऊ शकते. ही ती महत्वाची अपडेट आहे. थकीत म्हणजे काय, तर हे लोक, आणि आता तुमच्या मनामध्ये जो संभ्रम तयार झाला होता की थकीत म्हणजे बाबा आता ज्यांचं थकीत आहे तेच का, रेग्युलर वाले का नाही, तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असं सांगते की जो शेतकरी रेग्युलर कर्ज भरतो, काढतो, भरतो, काढतो, त्या शेतकऱ्याची आरबीआयच्या किंवा बँकेच्या किंवा समाजाच्या नजरेमध्ये कर्ज भरण्याची काढण्याची पत आहे. परंतु जो शेतकरी थकीत आहे आणि थकीत असल्यानंतर त्यानं परत कर्ज काढलेलं नाही, अशा वेळेस त्या शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज आहे असा आरबीआयचा समज आहे किंवा त्यांचे रूल रेग्युलेशन आहेत. म्हणून त्याच व्यक्तीला karjmafi केल्या जाते जे थकीत आहेत. नाहीतर रेग्युलर वाल्यांनाही सरकारने दिलं असतं ना, परंतु ते त्या गाईडलाईन मध्ये येत नाही, म्हणून सरकार रेग्युलर वाल्यांना प्रोत्साहनपर अनुदान देतं. तर उद्धव ठाकरे सरकार मुख्यमंत्री असताना किंवा devendra fadanvis मुख्यमंत्री असताना जे रेग्युलर होते त्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान देणार होते, तर त्या संदर्भात असंख्य लोकांना अनुदान सुद्धा मिळालेलं नाही. त्यानंतर जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधार कार्ड, पॅन कार्ड मागणं सुरू आहे, तर ते कशासाठी आहेत त्याबद्दल सुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण क्लॅरिटी देणार आहोत. तर असा सगळा हा विषय होता. शेती माती संस्कृतीसाठी कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.